दिव्यांग जन्माला येऊ नये याची खबरदारी आपण सर्वांनी घ्यावी, सरपंच रितू ठोंबरे. दिव्यांग जन्माला येऊ नये यासाठी उपाययोजना करणे आवश्यक असून आपण सर्वांनी त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे आवाहन ग्रुप ग्रामपंचायत चौक सरपंच रितू ठोंबरे यांनी केले आहे. ग्रुप ग्रामपंचायत चौक यांच्या वतीने जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. त्यावेळी सरपंच रितू ठोंबरे बोलत होत्या. जागतिक दिव्यांग व्यक्ती दिन दरवर्षी तीन डिसेंबर रोजी साजरा करण्यात येतो. हा दिवस दिव्यांग व्यक्तींवरील सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जागरूकता निर्माण करण्याचा एक महत्त्वाचा प्रयत्न आहे. एकोणीसशे ब्याण्णव साली संयुक्त राष्ट्रसंघाने या दिवसाची सुरुवात केली होती. या दिवसाचा उद्देश दिव्यांग व्यक्तींच्या हक्कांची आणि गरजांची पूर्तता करण्यासाठी समाजात जागरूकता निर्माण करणे आहे. आजच्या दिवशी विविध प्रकारच्या दिव्यांगतेच्या समस्यांबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी आणि समाजाच्या विविध क्षेत्रांमध्ये दिव्यांग व्यक्तींचे योगदान आणि सामर्थ्य प्रदर्शित करण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा ठरतो. दिव्यांग व्यक्तींना शारीरिक किंवा मानसिक अडचणी येत असतात, परंतु त्यांच्यात अपार क्षमता, गुण आणि कार्यक्षमता देखील असतात. समाजाने या व्यक्तींना समान संधी आणि समर्थन देणे अत्यंत आवश्यक आहे. ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब गोलार यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले होते. यावेळी उपसरपंच सुभाष पवार, सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी आणि दिव्यांग बांधव उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.